नमस्कार मंडळी, रेसिपी स्वामीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मस्त पाऊस पडलाय, वातावरण अगदी थंड छान वातावरण झालंय. तर म्हटलं चला, नेहमीच आपण वडापाव, कांदा भजी वगैरे बनवतो, तर म्हटलं आज आपण काहीतरी वेगळं बनवूया, जसं की गव्हाच्या पिठाची मटरी. नेहमी आपण मैदा वापरतो, त्यामध्ये आज आपण उगाच थोडासा मैदा वापरणार आहोत, पण जास्त प्रमाणात आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत. मग चला जाऊया किचनमध्ये.
कपकेकमधील तीन नंबरचा कप असतो ना, त्यांनी एक कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही अजून क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आणि त्यातलाच कप सेटमधला जो तीन नंबरचा स्पून असतो ना, त्या स्पूननी इथे मी दोन चमच मैदा घेतला आहे, अर्धा चमच ओवा घेतला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नॉर्मल तेल घालायचं आहे. तेल गरम करायचं नाही आहे, नॉर्मलच घालायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्टसर कणिक मळायचे. कणिक सैल नाही बनवायचे, घट्टच ठेवायचे. कणिक जर सॉफ्ट झालं तर मठरी पण सॉफ्ट होईल, कारण क्रंची नाही होणार. तर कणिक घट्टसर मळण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर इथे दोन्ही हाताच्या साह्याने मी खूप घट्टसर कणिक मळून घेतलं आणि मिनिटभरासाठी बाजूला ठेवलं, कारण ह्याच्या साईडनी क्रॅक होत होतं. हे जेव्हा लाटतानासुद्धा साईडनी क्रॅक होतंच. ते इथे मी दोन तीन चम्मच तूप घेतले, गरम न करता घेतले, फक्त थोडंसं वितळून घेतले आणि त्यामध्ये एक चम्मच मैदा घातला आहे आणि एक चम्मच गव्हाचं पीठ घातले. तर दोन्ही एकजीव करून घेतलं. जो याला सट्टा बोलतात ना, तो सट्टा बनवून घेतला. आणि इथे आपलं कणिक व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, पण तरीही थोडंसं क्रॅक जाणारच ह्याला. तर इथे मी ह्याचे चार ते आठ भाग करून घेतलेत. चारही करू शकता तुम्ही, छोटे तुमच्या आकाराला तुम्हाला जेवढी पोळी लाटायची तेवढी. मी छोट्या छोट्या आकारातच लाटल्या, तर मी ह्या साईजच्या करून घेतल्या. तर इथे मस्त याची गोल पारी करून घेतली आणि ह्याला व्यवस्थित लाटून घेतलं, कारण हे काय होतं तर साईडने क्रॅक होत होतं, तर म्हणून थोडासा खाली मैदा टाकला आणि ह्याला व्यवस्थित लाटून घेतलं. क्रॅक झालं तरी हरकत नाही, आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडेच करायचे आहेत. तर जो आपण साटा बनवून घेतला होता ना, तो साटा आपल्याला लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित स्प्रेड करून लावायचा आहे आणि थोडासा मैदा असा आपल्याला भुरभुरायचा आहे त्यावरती. मैदा भुरभुरला ना तर त्याचे लेयर्स खूप छान पडतात. जसं मठरीला आपल्या लेयर्स गोल राऊंडमधली जी मठरी आहे त्याला लेयर्स खूप सुंदर दिसतात, म्हणून आपल्याला थोडासा मैदा भुरभुरायचा आहे. आणि शेवटची जी लेअर राहील ना त्याला थोडंसं पाणी लावून पॅक करायचं आहे. उगा हलक्या हाताने याला फिरवायचं आहे. आणि ह्याचे छोटे छोटे म्हणजे तुम्हाला जेवढी गोल पुरी साईज जेवढी आवडेल तेवढं त्या साईजचं तुम्ही कट करू शकता. पण मी इथे मीडियम साईज कट केली आहे, जेणेकरून छोटे छोटे छान वाटतील. ते इथे हलक्या हाताने याला स्प्रेड करायचं आणि हलक्या हाताने आपल्याला लाटणं फिरवायचं आहे, अगदी हलका हात, कारण जास्त जर आपण वजन देऊन ह्याला फिरवलं तर ह्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या लेयर्स उठणार नाहीत, म्हणून हलक्या हाताने. आणि हे साईडनी जे क्रॅक होते का ते आलं तरी काही हरकत नाही आहे.
आणि याला थोडासा आपण काय करू, सट्टा लावून घेऊ आणि ह्याला थोडंसं एक त्रिकोणमध्ये फोल्ड करून घेऊ. तर ह्या लेयर्स खूप छान दिसतील तळल्यानंतर. ह्याला थोडं हलक्या हाताने स्प्रेड केलं, जसे की याचे लेयर्स जाणार नाहीत. हलक्या हाताने ह्याला बेलनं फिरवलं यावरती, अगदी लेयर्स उठून दिसत होत्या याच्या. तळल्यानंतर अजूनही छान दिसतील. दिसतात ना लेअर? खूप सुंदर असे लेयर्स आलेल्या होत्या. आणि ओवा टाकल्यामुळे सुगंध पण इतका सुंदर येत होता. तळल्यानंतर अजून सुगंध येणारच आहे. याला पण सट्टा एक दोन करून दाखवल्या मी. सट्टा लावून घेतला आणि ह्याला फोल्ड केलं. काही या प्रकारच्या केल्या, काही गोल केल्या, दोन प्रकार केलेत. तिथे परत हलक्या हाताने स्प्रेड करून घेतलं, रेडी करून घेतलं. इथे तेल गरम झालं आहे तर यामध्ये आपण हलक्या हाताने टाकून घेऊ. असे व्यवस्थित टाकायचे, जास्त टाकल्या तरी काही हरकत नाही, म्हणजे एकमेकांना चिपकत नाहीत. मीडियम आचेवरती तळायचे आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. पण हे, हे थोडेसे लाल दिसतील, तुम्हाला लाल दिसतही असतील. हे लाल का बरं दिसत आहेत, कारण आपण पीठ गव्हाचं घेतलं आहे. जर मैद्याचेच केले असते तर कलर खूप सुंदर आला असता, एक ब्राऊन किंवा गोल्डन शेड आला असता. पण हे थोडेसे लाल दिसत आहेत कारण गव्हाच्या पिठामुळे लाल दिसत आहेत. पण टेस्टला भन्नाट होते, अप्रतिम होते टेस्टला, खूप छान लागले. म्हणते ना, मुलांना तर फार आनंद झाला. ह्याचे लेयर्स इतक्या सुंदर गोल गोल पडलेल्या, आपण मेथी मटरी बनवतो ना त्याच प्रकारे हे आहे. पण यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे मी. पालक मटरी वगैरे बनवतो ना, काहीच घातलेलं नाही आहे, फक्त यामध्ये ओवा घातला आहे आणि मुलांना तो खूप आवडले. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. साहित्य कुठलंच लागत नाही आहे, बेजारी नाही आहे काहीच. मस्त पावसाच्या दिवसात पाऊस पडला की करून खायचे. आणि तुम्ही ह्याला दोन तीन आठवडे आरामात यूज करू शकता. स्टोअर करू श करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा वरती डब्यातही ठेवू शकता. मग आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. खूप सुंदर दोन्ही दाखवते तुम्हाला. पलीकडले थोडे डार्क दिसत आहेत आणि अलीकडले थोडं जास्त भाजले नाही आहेत, पण खूप सुंदर तुम्ही आवाज ऐकू शकता ह्याचा. इतके क्रंची झालेत ना, चहासोबतही तुम्ही खाऊ शकता. हे खूप छान झालेले आहेत. एकदा नक्कीच ट्राय करा. Thank you.